शिरपूरहून शिंदखेड्याकडे निघालेली महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस क्रमांक MH 14 BT 2112 दबाशीजवळ वळण घेण्याच्या प्रयत्नात असताना समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक क्रमांक RJ 11 GC 3487ने बसला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की बस मध्यभागी पूर्णपणे तुटली असून अपघातग्रस्त दृश्य अत्यंत भयावह होते. या भीषण अपघातात 15 ते 20 प्रवासी जखमी झाले असून एक अंदाजे 4 ते 5 वर्षांची चिमुरडी जागीच ठार झाल्याची दुःखद माहिती समोर आली आहे. जखमींना तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात येत आहे. स्थानिक नागरिक, पोलीस व आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले असून मदतकार्य सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.